हर्षदला हा विला भलताच आवडलाय. हर्षद बोलतो मी पुन्हा पुन्हा इथेच येईल.
अरे हे बघ, इथे लहान पोरांना जर आंघोळ करायची आहे ना, त्यांना इथे डीप आहे, तिथे कमी आहे, असं डायरेक्ट उचलून फेकायचं. अरे इथे खेकडा पण आहे, खेकडा.
हो, ब्लॅक कोबरा.
कोबरा बिबरा क्या बोल रहा है?
तर नमस्कार मित्रांनो, आजचा व्लॉग चालू होतोय लोणावळ्यावरून. आपला मोर्चा आता डायरेक्ट वळला आहे टायगर पॉईंटकडे. या मुसळधार पावसात तिथून काही व्ह्यू दिसणार नाही हे तर ठरलेलंच आहे, पण एक हेवी फॉग, मस्त थंडी आणि मान्सूनचा फील मिळणार आहे हे पक्क आहे. जर आज वीकेंड असता तर हा रस्ता फुल पॅक असतो. मुंबई पुण्याहून हजारो लोक इथे फक्त पावसाचा आनंद घ्यायला येतात, पण आज वीकडे असल्यामुळे सगळीकडे शांतीच शांती आहे आणि आम्ही ही राईड आणि व्ह्यूचा एन्जॉय घेऊ शकतोय. इथे आम्हाला थोडीफार गर्दी भेटली आहे, पण लोक व्ह्यू बघायला थांबली आहेत आणि मधला रस्ता तर क्लिअरच आहे. तुम्ही म्हणाल टायगर पॉईंटला व्ह्यू बघायला जायचं आणि व्ह्यूच नसेल तर काय मजा, पण खरी मजा तर इथेच आहे, या फॉगमधून रस्ता कापत जाण्यात. इथे टायगर पॉईंटला आम्ही गाडी पार्क केली आणि चहूकडे तर फक्त फक्त फॉग पसरलाय.
चार्जेस काय नाही दादा, तुम्हाला बिंदास चेअर लावून देणार, भजी मॅगी चहा कॉफी
काही खायचंय ना.
देऊ ना लावून मित्रा, मग तेव्हा तिथे
बिंदास घ्या. असं देतो ना चेअर, देतो ना, 6 चेअर का
गाडी आहे ना.
सहा चेअर एक टेबल.
देतो, देतो दादा, देतो, 2 मिनिटात लगेच देतो.
हां,
बरं.
हा झालं.
इथे एक भारी गोष्ट आहे, पार्किंग फ्री, बसायला चेअर पण फ्री, पण भजी खायचं जर मनात आलं तर सिंगल प्लेट भजीची प्राइस आहे 200 रुपये. पण निसर्ग इतका सुंदर आहे की भजीचे प्लेटवर प्लेट आम्ही मागवत गेलोय. भजीनंतर आता वेळ झाली आहे गरमागरम मका खायची. धुकं, थंडी आणि गरम कोळशावर भाजलेला हा मका एकदम भन्नाट कॉम्बिनेशन आहे. मका आणि कॉफी दोन्हीची प्राइस इथे 50 रुपये आहे. फोटोशूट झाला, कॉन्टेंट कॅप्चर झाला आणि आता वेळ झाली आहे ती आपल्या परतीच्या प्रवासाची. लंच तर अजून बाकीच आहे, पण त्याआधी हा सीनिक रोड नजरेत साठवायचा आहे. हा रस्ता तर इतका सुंदर दिसतोय, लेक, त्या शेजारी डोंगरांची रांग आणि ही सर्व हिरवळ. मन तर करतंय काही दिवस इथेच थांबावं. म्हणून लंचसाठी आम्ही निवडलं इथलंच restaurant hotel Pavana lake and fort view. इथलं जेवण तर टेस्टी आहेच, पण व्ह्यू त्याहून जास्त जबरदस्त आहे. हॉटेलच्या राईट साईडला तुम्ही पाहाल तर तुम्हाला दिसणार आहे तिकोना फोर्ट. तसंच मागच्या साईडला जाल तर तुम्हाला इथून दिसणार आहे तुंग किल्ला.
एंट्रन्सला लेफ्ट साईडला तुम्हाला दिसणार आहे विसापूर किल्ला तसेच लोहगड किल्ला. तर हॉटेलच्या चारी बाजूला असला व्ह्यू असल्यामुळे हॉटेलचं नावच आहे लेक अँड फोर्ट व्ह्यू. तर हा सीनिक रोड एन्जॉय करत थांबून घेतले थोडेफार ड्रोन शॉट्स. तर मग इतकं सगळं एक्सप्लोअर करून, फोटोशूट करून इथून सरळ निघालो परत मुंबईकडे. खंडाळा घाट क्रॉस करताना सायंकाळचा शांत रस्ता आणि मनातल्या आठवणी दोन्ही सोबत होते. रात्री 9:30 वाजता मी पोचलो घरी. तर प्रणीलला पुन्हा एकदा हॅपी बर्थडे विश करून आजचा व्लॉग इथेच संपवूया. भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.